फुरसुंगी मैदानाचा गट क्रमांक 26 सुटला. या गट क्रमांक 26मध्ये जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदा यांचा कालेच पिस्टन 2211 आपल्याला पळताना दिसतोय. तुफान असं स्पीड लागला आहे गाडीला आणि गाडीवरती होते स्वतः सनी ड्रायव्हर आणि पायरा कोण होता तर पायरा होता स्पायडर. चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा स्पायडर आणि पिस्टन 2211 A1 जोडी आज आपल्याला पळताना दिसली आणि खुला असा गटपास केला आहे जोडीने. खूप चांगला असं अंतर टाकलं आहे आज पिस्टनने. भरपूर दिवसांनी टॉप स्पीडमध्ये दिसतोय पिस्टन. टॉपलाच पळतो, परंतु मित्रांनो मध्ये दुखापत झाली होती, त्याच्यानंतर हारजीत हारजीत होत होती, परंतु आज टॉपचा कमबॅक, टॉपचा स्पीड लागला आहे पिस्टनला आणि गाडीने खुला असा गटपास केला आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. तसेच कॉकटेलसुद्धा या फुरसुंगी मैदानात दाखल झाला आहे. तसेच चिमण्या, बाकासूर हे टॉपचे नंदी मित्रांनो. चिमण्या, बाकासूर, वादळ, सुंदर बॉस हे नंदी किकली मैदानात दाखल झालेत. मित्रांनो, सुंदर बॉसची मला वाटते गटालाच हार झाली, परंतु बाकासूर, चिमण्या हे नंदी गटपास झालेत. तर हारल्या नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा, बाकी नंदींना सेमीला शुभेच्छा.